गावाकडून जाऊन आले किंवा ट्रिपकडून जाऊन आल्यावरती तर आपली एकच धावपळ असते, तर ते म्हणजे की कपडे. आता गावाकडून जाऊन आल्यावर ठीक आहे, कारण तिथल्या तिथं गोष्टी होऊन जातात, बट कुठल्याही ट्रिपला जाई जाऊन आलं ना की आपले दुसरा दिवस पूर्ण कपडे धुण्यात जात असतो. तर हे कुणाच्या बाबतीत होत असतं तर मला नक्की सांगा. तर माझ्या बाबतीत मी आता तरी तीन वेळा मशीन लावली, तर तिसऱ्यांदा मशीन लावली. बीचवरचे कपडे वेगळे, दोन वेळा भिजलेले आपले, परत जाणं येणं, आणि आपण बेडशीट, चादर वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन गेलेल्या होत्या. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी धुण्यातच आपला निम्मा वेळ निघून जातो. परत पसारा तर तो वेगळाच, आणि जाऊन आलेल्याचा कंटाळा तर बापरे विचारूच नका. तर चला, तर अशा पद्धतीनं तर आपली तयारी सुरू तर आहे सध्या. आणि आज आपल्याकडे संध्याकाळी पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणता येणार नाही आहे, तर माझ्या आत्याची मुलगी अर्चनाताई येणार आहे. सो तिच्यासाठी काहीतरी स्पेशल मेनू बनवायचा विचार करते, बट काय बनवू हेच कळत नाही, कारण ती ऑलरेडी इतकी सुगरण आहे, इतकी सुगरण आहे तुम्हाला सांगते. तर मी बनवलेलं तिला आवडेल का, खरंच डाऊट आहे. नाही, तिला खाण्याच्या बाबत किंवा ह्याच्यामध्ये खरंच खूप आवडतं, नाही असं नाही आहे. आणि तिचंच शिकून, मी आत्याचं शिकून, आमच्या आईचं शिकून वगैरेच मीही स्वयंपाकांमध्ये पण थोडीशी हुशार झाले असं म्हणता येणार नाही आहे. पण त्यांच्याकडनंच मी शिकून आलेली आहे की बाई कसं करायचं, काय करायचं, कोणती ट्रिक्स वापरायच्या, कोणती टिप्स वापरायच्या. हे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तर टिप्स आणि ट्रिक्समध्ये हे खरंच ती खूप अव्वल आहे ह्यामध्ये. आणि तर ती खूप दिवसांनी येत आहे, त्यामुळे मीही खूप एक्साइटमेंट आहे. श्रीषा तर तिला बिस्किट माऊ ब बोलते, कारण बिस्किट माऊ म्हणजे ती ना घरी बिस्किट बनवते आणि बिस्किटं विकतेसुद्धा. खरंच खूप घरगुती असतात ना, तर त्याच्यामध्ये तिच्याकडे हातात खरंच खूप टेस्ट आहे. तर ॲक्च्युली ते कर्नाटकमध्ये राहतात, त्यामुळं तिला कर्नाटकच्या मुलींना खरंच तुम्हाला सांगते जेवण खरंच खूप छान बनवतात. असं नाही आहे महाराष्ट्राचेही बनवतात, बट कर्नाटक स्टाईल थोडीशी वेगळीच असते, किंवा ती जे बनवते ते तर ते खरंच वेगळं असतं. तर आत्ता आपण नको तिला काही सांगायला, कारण ती येणार आहे एक दिवस, आणि एका दिवसासाठी आपल्या घरी खरंच कुठं जाईल तिथे ती काम करतच असते. बट मी असा विचार केला की नाही, आपल्या घरी येते तर आपण थोडंसं तिला आराम देऊ, थोडंसं रिलॅक्स चिल करून जाईल, कारण कुठेही गेली तरी ती काम करतच असते. सो चला, तर मी तयारी काय काय करून घेत आहे. तर विचार केला की पनीरची भाजी करू, तिला पनीर आवडतं. आता निकिताला आवडेल की नाही मे बी मला थोडं माहीत नाही, बट ती खाते, तिला असं काहीच नाही आहे. आणि आपण म्हटलं की छान अशी भाजी करू, चपातीचं पीठ पहिला मळून घेऊ आणि नंतर आपण ते सेट व्हायला ठेवू आणि नंतर पनीरची भाजी करू आणि आमटी करू. आमटी म्हणण्यापेक्षा पालकही आपल्याजवळ आहे, सो थोडंसं त्यामध्ये आपण पालक घालू, त्यामुळे पालक पालक डाळ करू, त्यामुळे तेही खूप छान लागतं भाताबरोबर. आणि पनीरची भाजी, त्यामुळे आपण शाही पनीर करू, त्यामुळे एक नंबर चव येते. आणि चपाती बनवू आणि भात सिंपल बनवू.
तर अशा पद्धतीचा तर माझा बेत ठरलेला आहे. सो चला तर ती यायच्या आधी पटकन करून घेऊ. जर ती एकदा आली ना तर मग आपलं सगळं काम पेंडिंग राहील आणि बोलता बोलता सगळ्या गोष्टी होऊन जाईल. सो त्यासाठी मी गडबड करायला लागले. तर ॲक्च्युली आज कपडे दिवसभर सगळ्या गोष्टी झाल्या आणि झाल्यानंतर ना की खरंच खूप कंटाळा येतो कुठंही जाऊन आलं की. तर म्हणून सगळेच दुपारी आम्ही झोपी गेलो. उठल्यावरती दळप थोडं करायचं होतं, सॅटर्डे संडेची कामंसुद्धा पेंडिंग होती. आपण वीकली प्लॅन किंवा पंधरा दिवसाचं प्लॅन वगैरे करतो तर ते सगळं पेंडिंग होतं. सो आजही येऊन गेले ना की आपण दुसऱ्या दिवशी सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करू. तर शेंगदाणे आपण ऑलरेडी भाजून ठेवलेले होते म्हणून एवढं टेन्शन नाही आहे. बट आपल्याला अजून खोबऱ्याचं केस, पूर्ण आठवड्याची तयारी वगैरे ही सगळी करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला धावपळ होणार नाही आहे. आणि आता नेक्स्ट वीकमध्ये म्हणजेच आता बुधवारसुद्धा आपल्याला सुट्टी आहे श्रीषाला. सो तो दिवस एक आपल्याला एक सेपरेट काढून ठेवावं लागेल, कारण श्रीषा घरी असेल तर थोडंसं मोबाईल म्हणा किंवा बाकीची कामंही थोडंसं मी एक्सटेंड करत असते. सो त्या विचारानेच किंवा त्या हिशोबानेच आपल्याला सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंगसुद्धा करायचं आहे. सो तेही बघू. चला पटकन आपल्याला स्वयंपाक करून घेऊ आणि मग नंतरची ती आल्यावरची तर मजा मस्ती आपण बघायचंच आहे. आता एक जस्ट आठवलं म्हणूनच सांगते, तर मिक्सर लावताना थोडंसं माझं पीठ इकडे तिकडे झालं, म्हणजे खाली पडलं थोडं, पण लक्ष लगेच क्लीन करून घ्या, कारण प्रत्येक काम पेंडिंग राहणार नाही आहे आणि पेंडिंग राहण्यापेक्षा की आपल्या नंतर ते लक्षात राहत नाही आहे. म्हणून विचार केला की चला पटकन इथेच लगेच क्लीन करून घेऊ, जेणेकरून आपलं कामही हातासरशी होऊन जाईल आणि नंतर विसरणारही नाही किंवा काहीच नाही आहे. थोडंसं लेट होईल बट तिथल्या तिथं गोष्टी क्लीन झाल्या ना की परत आपल्याला नंतर ना त्रास होणार नाही आहे. सो चला पीठ तरी मळून घेतलेलं आहे आणि मी पीठ खरंच सांगते तुम्हाला, ह्यात एवढं छान मळलं जातं ना, मस्त होतात आणि चपाती लाटायलाही खरंच खूप भारी वाटते. त्यामुळे हे अशा पद्धतीनेच माझी छोटी मोठी असेच कामं होत असतात. आता इन्व्हेस्ट करायचं आहे तर कुठल्याही गोष्टी तर तुम्ही तुमच्या इलेक्ट्रॉनिक्स गोष्टीमध्ये किंवा जे गरजेचं आहे आपण त्यामध्ये खरंच तुम्ही इन्व्हेस्ट करा, खरंच तुमचा वेळ वाचून जातो आणि नंतर म्हणजे कसं की तुम्हाला त्या गोष्टीतून थकायला येणार नाही आहे. आता पीठ मळून चपाती करूसपर्यंत म्हटल्यावरती परत आपल्याला खूप कामं आहेत, स्वयंपाक एकच, अशा गोष्टी जर आपल्याला असत असताना तर ठीक आहे की तुम्ही करू शकता, किंवा जर इन्व्हेस्ट करायचं असेल ना तर अशा काही प्रोडक्ट्समध्ये खरंच तुम्ही करा किंवा अशा काही तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स गोष्टीमध्ये नक्की करा की जेणेकरून त्याच्यामुळे आपल्याला वेळ वाचेल, आपली मेहनत त्यामध्ये वाचून जाईल आणि तीच मेहनत ना की दुसरं काहीतरी करण्यात आपल्याला यूज होईल. आणि डोकं शांत असेल ना तर अजून काही गोष्टी आपल्याला आठवतही जातात, त्यामुळे आपल्या मेंदूचा वापरही करता येतो, आपलं गोष्टीही काहीतरी एक प्रगतीकडे आपलंही जात असतं. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये मी खरंच इन्व्हेस्ट करत असते, जेणेकरून माझा स्वयंपाकामध्ये वेळसुद्धा वाचेल. सुगरण तर बनवतेच, नाही असं नाही आहे, मला तेवढं जेवणावरती खरंच खूप कॉन्फिडन्स आहे.
की मी जे काही बनवेन, कमी मसाला घातला तरीही जे काही बनवेन तर मी ते छानच बनवते असं मला वाटतं आणि आमच्या घरच्यांनाही तेच वाटत असतं. कारण घरच्यांनाही मी काही केलं की सगळे खातात, काही तक्रार नसतं. आपल्या साहेबांचं तर काही नसतं. आपलं साहेब तर मीठ जरी कमी असेल किंवा जरी चुकून मी मीठ नाही घातलं तरी ते खूप आवडीने खात असतात आणि सांगणारही नाहीत की बाई तू मीठ घातलेस किंवा नाही. जेव्हा मला मी खाताना मला कळेल ना तर त्यावेळेला मला कळून जातं की बाबा आपल्या स्वयंपाकामध्ये किंवा आपल्या जेवणात मीठ आहे की नाही आहे किंवा कमी आहे किंवा जास्त आहे. सो असं काही तक्रार नसतं. त्यामुळे पूर्ण स्वयंपाकघरात दादागिरी फक्त माझीच असते. बट तेवढी याची जाणीव ठेवून ना की मी करत सगळ्यांना छान चमचमीत वगैरे करत असते. श्रीषालाही हेल्दी फूड वगैरेही देत असते. मोस्टली सगळं बाहेरचं जंक फूड म्हणा की ठीक आहे, बाहेर गेल्यावर ह्या गोष्टी होत असतात, पण घरी जोपर्यंत मी आहे तोपर्यंत त्या गोष्टीसाठी मी हेल्दी फूडच मी तिला खायला देत असते. बाहेर गेल्यावर मुलं आपलंही ऐकत नाहीत आणि आपल्याला वाटतं की चला की एक दिवस खातील वगैरे. सो त्यासाठी मी सगळ्या गोष्टी तरी अशा तरी प्लॅनिंग सध्या मी करत असते. तर पनीरच्या भाजीसाठी सगळं पहिल्यांदा चॉपिंग एका साईडला करून ठेवते आणि आपल्याला पालक दालसाठी पण मी सगळं चॉपिंग एकत्र करते, म्हणजे पटापट आपल्याला नंतर फोडणी देता येईल. एका साईडला मी इथं बा वरतीच भात शिजवायला ठेवले आहे. थोडंसं कुकर खराब झालेलं आहे आणि मोस्टली खूप अवॉइड करत असते मी कुकरमध्ये भात बनवायचं. त्यामुळे कुठलंही पदार्थ कुकरमध्ये तुम्ही ज्यावेळेला शिजवून घेता ना तर त्यावेळेला ती गोष्ट फाटते, शिजत नाही आहे, फाटते. म्हणून मी काय करते की कुणी पाहुणं येत असेल तर खूपच गडबड असेल तरच मी भात कुकरला लावते, नाहीतर मी असंच वर आपल्या पातेल्यामध्ये घालून ठेवते. त्यामुळे एका साईडला भात लावलेला आहे, एका साईडला इकडं दूध एकदा परत गरम करायला ठेवलं आहे आणि नंतर आपल्याला परत आता चला दाल पालकसुद्धा आपल्याला बनवायचं आहे. तर त्यासाठी शाही पनीर करण्यासाठी मी हे सिम्पल बट स्वीट तुम्हाला रेसिपी सांगते, पटकन होईल. घरी जर कोणी पाहुणे येणार असेल आणि शॉर्टकटमध्ये ह्या गोष्टी जर काही करायचं असेल तर एकदम जास्त असं काही आपल्याला जिन्नसही लागणार नाही आहेत आणि पटकन होण्यासारखी आहे. त्यामुळे आपलं कामसुद्धा खूप वाचू शकतो, वेळ वाचू शकतो. त्यामुळे ही भाजी एक नंबर आहे, टेस्टी तर एक नंबर होते. सो त्यासाठी मी इथं कांदा, टोमॅटो, तर ह्यामध्येच थोडंसं काजू आणि लसूण, आलं वगैरे घालून ना की छान गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत भाजून घ्या. आणि भाजून घेतल्यानंतर की तुम्ही पेस्ट तयार करून घ्या. नंतर तेल घातल्यावरती त्या तेलामध्ये तेलामध्ये आपल्याला पहिला खडे मसाले टाकायचे आहेत. तर दालचिनी, लवंग, वेलदोडे इथे टाकू शकता, तमालपत्र इथे टाकू शकता. तमालपत्र अवॉइड केलं तरीही चालेल, मी काही तमालपत्र वगैरे यूज करत नाही आहे. आणि नंतर ह्यामध्ये कसुरी मेथी घालायचं आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर आपण जे बारीक पेस्ट करून घेतलेले असते कांदा टोमॅटो कांदा टोमॅटोचे तर ते टाकायचं आहे. तेल सुटूसपर्यंत ते छान भाजून घ्यायचं आहे आणि छान भाजल्यानंतर तर त्यामध्ये आपल्याला पनीर टिक्का मसाला टाका, तुम्ही सुहानाचा टाकू शकता, एव्हरेस्टचा टाकू शकता. नंतर त्यामध्ये तिखट मीठ टाकायचं आहे. थोडंसं दुधावरची साय टाका त्यामध्ये, जर तुमच्याकडे असेल तर, नसेल तर फ्रेश क्रीम टाकला तरी एक नंबर आहे. आणि जर काहीच नसेल तर दुधावरची साय टाका, छान होतं. थोडीशीच किंचित साखर टाका, चटणी मीठ टाका आणि मस्त असं शिजू द्या. शिजल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला पनीर टाकायचं आहे. इतकंसंच आहे, खूप काही झंझट नाही, पटकन होऊन जातं. तर रेसिपी शेअर केली नाही आहे, म्हणजेच लगेच अर्जंट आली, त्यामुळे आपले व्हिडिओ खरंच खूप राहून गेलं. नंतर जेवण वगैरे सगळं आम्ही आवरलं. आवरल्यानंतर थोडासा वेळ होता, म्हटलं की चला छान बोलतही बसू. त्यामुळे बोलत बसले तर श्रीषाही खरंच खूप खुश असते. कोणी जर घरी यायचं म्हटलं तर तर तीच डान्स वगैरे सगळं दाखवत होती. सो अशा पद्धतीने आमचा दिवस तरी गेला. बाकी जेवणाचं वगैरे किंवा रेसिपीचं शूट खरंच करता आले नाही आहे. खूप दिवसांना भेटल्यानंतर तुम्ही समजू शकता की थोडंसं राहूनच गेलं. बट चला, नेक्स्ट टाईम मी तुम्हाला जेव्हा पनीरची भाजी करणार ना तर त्यावेळेला मी नक्कीच तुम्हाला सांगते. पूर्ण टोटल व्हिडिओ मी शेअर करते. बट नक्की एकदा असं पद्धतीनं करून बघा, पनीरची भाजी झटपट होऊन जाते. आणि जेव्हा कोणी घरी पाहुणे येणार असतात ना तर खरंच मला सगळे म्हणतात की तू पनीरची भाजी कर, कर खरंच खूप छान होते, बाहेर हॉटेलसारखीच होते. बट जास्त जिन्नससुद्धा मी घालत नाही आहे. आणि मस्त अशी आपली पनीरची तयार. आता आपल्यासाठी तर प्युअर व्हेज लोकांना तर पनीर म्हणजे खरंच कोण पाहुणे आले की आपण करतच असतो. पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केली ना की त्यांना हॉटेलसारखं जेवल्यासारखंही चव येतं. सो चला तर मग आता थांबू आता इथेच आणि ब्लॉगचा शेवट करू आता इथेच, कारण श्रीषाही छान खेळली, दमली आणि हे लवकर पहाटे निघालेले होते. सो त्यामुळे विचार केला की थोड्याशा गप्पा गोष्टी अजून करू आणि नंतर मग आपण पटकन झोपी जाऊ, कारण सकाळी लवकर उठून परत आणि आवरायचं आहे. सो चला तर मग व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा अँड आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And see you in next vlog and lots of love from नाईकांची सोनाली. So नक्कीच नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण आणि रेसिपीसुद्धा शेअर करू. सो तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.